महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या जत येथील श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेत आज शुक्रवारी अमावस्या दिवशी प्रचंड गर्दी. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या जत येथील श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेत आज शुक्रवारी अमावस्या दिवशी सकाळी 7 वाजल्यापासून भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. अगदी रांगेत थांबून लाखो भाविकांनी श्री यल्लम्मा देवीचे दर्शन घेतले. यात्रा कमिटीचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे व त्यांच्या टीमने यात्रेमध्ये अत्यंत चोख व्यवस्था केली होती. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच अनेक यात्रेकरूंना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. तर जत पोलीस ठाण्याच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. यात्रा काळात कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी अगदी पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केले. त्यामुळे एकंदरीत गेल्या 4 ते 5 दिवसापासून ही यात्रा सुरळीतपणे पार पडलेली आहे. आज शुक्रवारी सकाळी 7 वाजल्यापासूनच आज दिवसभर जत येथील श्री यल्लमादेवीच्या दर्शनासाठी खास करून रांगेतून लाखो भाविकांनी दर्शन घेतले. उदग आई उद या गजरात अनेक भाविकांनी आपला नैवेद्य श्री यल्लम्मा देवीला अर्पण केला. यल्लम्मा देवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे व या कमिटीमधील मान्यवर माननीय बाळी शिंदे, गणपतराव कोडक, माननीय मोहनराव माने पाटील, माननीय मोहनराव चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर गेल्या 5 ते 6 दिवस या यात्रा परिसरामध्ये ठाण मांडून होते. यात्रा सुरळीत पार पडण्यासाठी गेले महिनाभर श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत होते. संपूर्ण यात्रा परिसरामध्ये स्वच्छता करून यात्रेकरूंची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी यल्लम्मा देवी प्रतिष्ठानने अतिशय चांगल्या पद्धतीने काम यावर्षी केलेलं आहे.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो जत येथील श्री यल्लमा देवीच्या या परिसरामध्ये. गेल्या 5 ते 6 दिवसापासून महाराष्ट्रातील लाखो भाविकांचं आराध्य दैवत असलेल्या श्री यल्लमा देवीची यात्रा अतिशय उत्साहात संपन्न होत आहे. आज अमावस्येचा दिवस आहे. यात्रेच्या पहिल्या दिवशी या ठिकाणी गंधोटीचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं संपन्न झाला. दुसऱ्या दिवशी नैवेद्याचा कार्यक्रम संपन्न झाला. तिसऱ्या दिवशी किचाचा कार्यक्रम संपन्न झाला. अगदी पालखी व पुजारी वाजत गाजत या ठिकाणी मंदिरामध्ये या ठिकाणी आले. 5 प्रदक्षिणा झाल्यानंतर मंदिरापासूनच समोर असलेल्या या ठिकाणी किचाचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झाला. काल थांबल्यानंतर आज पुन्हा अमावस्याला प्रचंड या ठिकाणी गर्दी झालेली आहे. आजच्या गर्दीनंतर पुन्हा 5 ते 6 दिवस यात्रा या ठिकाणी संपन्न होते. एकंदरीत गेले महिनाभर या यात्रेचं नियोजन ज्यांनी केलेलं आहे ते श्री यल्लमादेवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीमंत शार्दुलराजे डफळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विचारूया गेल्या महिनाभरापासून कशी तयारी होते. नमस्कार.
नमस्कार.
गेले महिनाभर यात्रेची जोरदार तयारी या ठिकाणी सुरू होते. यात्रा बऱ्यापैकी आता संपत आलेली आहे. आज अमावस्या दिवशी प्रचंड गर्दी आहे, काय सांगता येईल तुम्हाला?
दरवर्षीसारखी यात्रा चांगल्या चांगल्या रूपात भरली आहे. व्यापारी त्यांचा उत्सुकतापणा असतो यात्रेत याला. यावर्षी आम्ही प्रतिष्ठानच्या जागेत एक कंपाऊंड वॉल घेतली, ज्यांनी थोडे मिठाई लाईन हे ते सगळे जरा बदलली गेली. आता ही प्रतिष्ठानची ह्या वर्षी प्रतिष्ठानची जागा सोडून इतर इतर प्रायव्हेट लोकांची जागा होती, ती आम्ही एक वेगवेगळ्या त्यांचा त्रास होता, यात्रेलाही त्रास होता, म्हणून आम्ही एक कंपाऊंड वॉल करून त्याचं एक विभाजन केलं. आता ही जागा यात्रेसाठी कायमस्वरूपी एक पुढचे 100 वर्ष ही यात्रेसाठीच ही राखीव ठेवली जाणार आहे. म्हणून एक सिक्युरिटीच्या दृष्टीने पण हे करणं महत्त्वाचं होतं. आणि पुढील पुढील ह्याच्यासाठी आमचा विचार आहे की आपल्या तालुक्यात जसं धनमादेवी एक मोठं देवस्थान आहे, तिथं जशा दासोह असतो, तिथलं नियोजन असतं, महाप्रसाद असतो, यात्री यात्री निवास असतात, तसंच ह्या भागातही आपण करावं.
महाप्रसाद असतो,
आणि त्यांच्या तिथले अध्यक्ष गोबीसाहेब आणि व त्यांच्या संपर्कात राहून ह्या इथंही आपलं देवस्थानचं कसं लोकांना भाविकांना सोयसोय करता येतील हे असं विचार केला जातो.
यात्रेसाठी यावेळेला पहिल्यांदाच आपण मिठाईची दुकाने या डाव्या बाजूला घेतले आणि मुख्य असा मोठा रस्ता सोडला होता, त्यामुळे काय फायदा झाला लोकांचा?
मोठा म्हणजे प्रशासनाचाच हे सहभाग असतो की त्यांनी रस्ते मोठे राहावेत की काय जर काही चेंगराचेंगरी झाली, चोऱ्या झाल्या तरी त्रास कोणाला होऊ नये म्हणून हे सर्व दिशेने आम्ही प्रयत्न करतोय.
त्रास होऊ नये, एकंदरीत मुख्य 3 दिवस आहेत. पहिला दिवस आहे लिंब नेसणे, दुसरा दिवस आहे नैवेद्याचा आणि तिसरा दिवस किचाचा. तिन्ही दिवस कसे झाले?
गंधोटीला दरवर्षीसारखेच लोक गंध घेतात. गंधोट केली बरेच वर्ष आता आपण बघतोय की लोक नैवेद्य आणि गंध एकाच दिवशी करतात, म्हणून नैवेद्य दिवशी जास्ती गर्दी होते. लोक मुंबईचे बाहेरचे लोक नैवेद्य दिवशी येतात, एक दिवस राहून किचासाठी थांबतात आणि पालखीवर खोबरं उधळून आपली प्रार्थना करतात आणि हे जे मागणी करतात. मग किचा ह्या दिवशी यावर्षी किचालाही फार गर्दी झाली. आणि त्याच्यानंतर उद्या एक दिवस गॅप होती आणि नंतर आज अमावस्यालाही गर्दी झाली आहे.
आज पण गर्दी झालेली आहे.
आपल्या भागातले आणि जतचे वासी सगळे अमावस्याच्या नंतर येतात आणखीन एक 2-3 दिवस.
एकंदरीत आता यल्लम्मा देवी प्रतिष्ठानच्या वतीनं आता यात्रा संपल्यानंतर तुम्ही जे आता म्हटलेलं आहे की या ठिकाणी अन्नदासोह, अन्नदासोह म्हणजे प्रसादाची व्यवस्था, महाप्रसादाची व्यवस्था या ठिकाणी करण्याचं तुमच्या डोक्यामध्ये आहे. त्यानंतर येणाऱ्या भक्त लोकांसाठी इथं निवासस्थान हे सुद्धा तुमच्या डोक्यात आहे. एकंदरीत त्याची सुरुवात कधी होणार आहे?
अन्नप्रसाद म्हणजे दर अमावस्या पौर्णिमेला इथं अन्नप्रसाद चालूच आहे, पण ते एक पुढचं आणखीन एक कसं वाढवता येईल, तसं हा ते नियोजन आहे.
दररोज कसं करता येईल ते नियोजन आहे.
तसं धर्मादेवीला रोज जात असं असतं, रोज लोक येतात, तसं इथंही कशी व्यवस्था ती करता येईल त्याचा एक विचार केला जाणार आहे. आणि लोकांना यात्रेत असो या सुख राहण्यासाठी यात्री निवास असो व आणखीन प्रसाद करायचा असो, देवीची पूजा अर्चना, या सर्वांचंच एक गुड्डापूरला एक त्यांचं एक चांगल्या रूपाने ते देवस्थान जे चांगल्या गोष्टी आहेत ते बाकीच्यांकडून घेऊन इथंही सुधारणा करावी अशी एक इच्छा आहे.
ओके, धन्यवाद. यानंतर माझ्या समवेत गणपतराव कोडक साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. गेले 5 ते 6 दिवस ते सुद्धा या यात्रेमध्ये समाविष्ट होऊन या ठिकाणी बारकाव्याने लक्ष देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. काय सांगता येईल तुम्हाला?
कारण एकंदरीत ही यात्रा जी परंपरागत जी चाललेली आहे, आता पण आम्ही सांगत आलेलो आहे, त्या हिशोबाने आता जे ह्या वर्षी यात्रा आहे एकदम सुरळीत आणि सुटसुटीत केलेली आहे. रोड वगैरे मोठे ठेवून आणि जे जे व्यापारी जे आहेत, जे कपड्याचे व्यापारी वेगळे, खाद्य व्यापारी वेगळे, चायनीज व्यापारी वेगळे, जे पाळणे खेळण्याचे व्यापारी ती लाईन वेगळे आहेत, अधिक मेवा मिठाचे लाईन वेगळे आहेत, हळदी लाईन वेगळे आहेत. आणि त्या सगळ्या लोकांना, त्या सगळ्या व्यापाऱ्यांना आम्ही सुटसुटीचं वातावरण राजसाहेबांनी करून दिलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की जनावर जो व्यापार आहे तिकडे जनावर मोठ्या जनावर जो व्यापार असतो तोही चांगल्या पद्धतीने झाला आहे. आणि मार्केट कमिटीचं नियोजन करून पुन्हा राजेसाहेबांनी त्यांचं ते बक्षीस समारंभ करून सगळ्याला एकदम आनंदित ठेवून की तुम्ही जनावरं पाळा आणि जनावरं वाढवा आणि त्या हिशोबानं <clears throat> त्यांना आमंत्रित करून पुढच्या आमंत्रित केलं आहे. आणि कृषी प्रधानामध्ये जे शेतीचे जे फळं आणि बागायतदारांचे जे आलं होतं कृषी प्रधानामध्ये, जे मसनरी आल्या होत्या त्यांचे स्वागत केलं आहे. आणि चांगल्या पद्धतीने कृषी प्रधान झालं, चांगल्या प्रकारे यात्रा झाली, चांगल्या प्रकारे देवाचा कीच आणि नैवेद्य झाला आणि पालखीला हजारो लाखो लोक येऊन सगळ्यांनी देवीचा <clears throat> मानपान करून पुढच्या वर्षी किंवा आयुष्याला सुखी समाधान ठेव असं मागणं करून ते सगळे नैवेद्य गेले आहेत. आणि आता जे आज आले तमाशाला <clears throat> ती सर्व लोक तालुक्यातल्या एक 5-7 तालुक्या आसपासचे, जत, आटपाडी, सांगोला, कोटे मांकाळ, इकडं अथणी, इकडं खाली <clears throat> Guddapur साईडनं हे जे लोक आलेत कर्नाटक विजापूर साईडनं, ते आज फुल गर्दी परत झालेली आहे. आणि त्यांचे म्हणणं असं आहे की देवीने वारंवार आम्हाला सहकार्य करावं, आशीर्वाद द्यावा आणि पुढं पिढी अशी चालावी आणि हा यात्रेचा सोहळा मोठ्या प्रमाणात वाढावा अशी आमची इच्छा आहे, राजसाहेबांची इच्छा आहे आणि पूर्ण ट्रस्टीची इच्छा आहे. त्यासाठी तुम्ही कुठली TV आपली TV1 मराठाचा आम्ही आभार मानतो. नमस्कार,
धन्यवाद. यानंतर माझ्या समवेत मोहनराव चव्हाण साहेब उपस्थित आहेत. अगदी पहिल्या दिवसापासून ते या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत काय सांगता येईल तुम्हाला?
यल्लमा देवीच्या यात्रेमध्ये भाविक लोकांची अलोट श्रद्धा आणि म्हणजे त्यांचं पहिल्यापासून पारंपरिक त्यांचं एक मनामध्ये एक हे आहे की आपलं देवी आपल्याला नवसाला पावते, असा बऱ्याच जणांचा अनुभव आम्हाला इथं आलेले भाविक कथन करतात की बाबा आमचा असं नवस बोलवतो, नवस फेडायला इथं लोक येतात. आणि या इथल्या यात्रा ही फक्त इथली श्री यल्लमादेवी प्रतिष्ठानची ही यात्रा आहे असं नव्हे, तर इथल्या संपूर्ण भागातल्या सगळ्यांची ही यात्रा आहे. यामध्ये पोलीस यंत्रणा असेल, आरोग्य यंत्रणा असेल किंवा नगरपालिकेची यंत्रणा असेल आणि या ठिकाणी कॉलेजसुद्धा NCCच्या रूपानं यामध्ये सहभाग घेतं आणि हा इथला एक मोठा इव्हेंट आहे आणि यामध्ये लोकांची जी भावना आहे या भावना फार महत्त्वाच्या आहेत आणि यासाठी आम्हाला जागा थोडीशी ॲडजस्टमेंट करावं लागली यावर्षी, पण तरीसुद्धा आलेल्या कुणालाही आम्ही परत पाठवलेलं नाही आहे आणि त्यांनी सगळ्यांची ॲडजस्टमेंट इथं यात्रा कमिटी आणि श्रीमंत शार्दूलराजे डफळे यांनी ती व्यवस्था केलेली आहे आणि लोकांच्या म्हणजे भावना आम्ही जपत आणि या श्रद्धेला कुठलाही ठेस न पडता, कुठलाही काळीमा न लागता, का गालबोट कुठलंही लागलं नाही, शांततेनं आणि सुव्यवस्थेने ही यात्रा पार पडली. पुढच्या वर्षीची यात्रा ही 4, 5, 6 आणि 7 जानेवारी 2027 रोजी आहे. धन्यवाद.
यानंतर माझ्या समवेत बारी शिंदे साहेब उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया.
हे महाराष्ट्रातली सर्वात मोठी यात्रा समजली जाते. या यात्रेला जवळपास 12 ते 15 लाख भाविक दर्शन घेतात आणि ही यात्रा एक महाराष्ट्रामधले अतिशय सुस्थितीतली यात्रा. आमच्या या ट्रस्टचे श्रीमंत शार्दूलराजे डफळे यांच्या अध्यक्षतेखाली अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन या यात्रेचं, यात्रेचे स्टॉलचे ब्ल्यू प्रिंटवर अगोदर तयार असते. प्रत्येक दुकानदाराला म्हणजे वेगळी जागा द्यावं लागत नाही. दरवर्षी त्यांच्या त्यांच्या जागा ठरलेल्या असतात, त्यांचे त्यांचे पावत्या व्यवस्थित काढलेल्या जातात, ते ट्रस्टला त्याच्या पैसे येतात आणि ह्या माध्यमातून दरवर्षी हळूहळू का होईना आमच्या डेव्हलपमेंट चालू आहे. आता यात्रेचं ऑफिस म्हणा, बाकीचे बाहेरचे ग्रिल, आता मोठं कंपाऊंड झालेलं आहे, जवळजवळ 3000 फुटाचं कॉन्क्रीटचं कंपाऊंड केलेलं आहे आणि ही टोटल यात्रा 100 एकरामध्ये भरती. एवढी मोठी यात्रा महाराष्ट्रामध्ये ही पहिलीच यात्रा आहे आणि ह्या यात्रेचे भाविक अतिशय चांगल्या श्रद्धेने येतात. यात्रेचे 3 दिवस महत्त्वाचे. पहिला दिवस गंधोटीचा असतो 15 तारखेला, 16 तारखेला नैवेद्य असतो आणि 17 तारखेला सगळ्यात शेवटचा म्हणजे किचाचा दिवस असतो. कीच पडला की देवीचा दरवाजा बंद होतो आणि आमोशाला पहाटे परत 4 वाजता दरवाजा उघडतो. म्हणून आमोशाला तालुक्यातले सर्व भाविक आमोशाला यायचं हे खेड्यातल्या लोकांचं एक श्रद्धा असते. आमोशाला आपण देवाला जायचं आणि ह्या दृष्टीनं काय बैलगाड्या घेऊन येतात, काय स्वतःच्या गाड्या घेऊन येतात, ST बसेसच्या सोय आहे. अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि मुंबईतले विशेषतः हे भाविक असल्यामुळं अतिशय मोठ्या प्रमाणात वाहनांची गर्दी पण होते. सर्व सगळ्या बाजूनी आम्ही वाहनं यात्रेकडे यायला सोय केलेली आहे. यात्रेकरूंना पिण्याची पाण्याची सोय, परत ज्या आंघोळीच्या महिलांना जो गंध घेतात त्यावेळेला महिलांच्यासाठी वेगळे 2 कुंड केलेले आहेत, परत पुरुषांच्यासाठी वेगळे कुंड आहेत आंघोळीचे. हे सगळं घेऊन लिंब म्हणजे गंध घेतात, तो भाविक दर्शन घेतात. आणि त्याचप्रमाणे एवढ्या मोठ्या यात्रेला पोलीस बंदोबस्त अतिशय चांगल्या प्रकारे असतो. शासनाचं संपूर्ण आमचे तहसीलदार नष्टे साहेब यांनी अतिशय चांगल्या प्रकारे सूचना देऊन प्रशासनाच्या वतीनं आमच्या यात्रेला दरवर्षीच अतिशय चांगली मोलाची मदत असते. त्याचप्रकारे होमगार्ड कॉलेजची NCCची मुलं राजेसाहेबांच्या वतीनं ती इथं तैनात केलेली असतात. परत आम्ही बॉडीगार्ड म्हणून <clears throat> पंढरपूरहून जवळजवळ मोठ्या टीम जवळजवळ 60 ते 70 लोकांचे आणतो. परत विशेष CIDचे खात्याचे काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सिव्हिल ड्रेसचे पोलीस सगळ्या यात्रेतनं फिरत असतात, ते कोणालाही दिसत नाही. आणि यावर्षी जरा मुलं हरवायचं प्रमाण मागच्या वर्षी थोडं जास्त होतं, ह्या वर्षी मला काही अजिबात मुलं हरवलेली सापडली परत असं काही होत नाही प्रकार. अतिशय चांगल्या प्रकारची ही यात्रा आज अमावस्याचा दिवस शेवटचा, उद्या एक दिवस पूर्ण यात्रा गर्दी भरते. आणि इथून जतवासियांना सगळ्यात वर्षातनं एकच एवढी एंटरटेनमेंट करण्याची ही आहे. जतच्या लोकांना असं वाटतं की यात्रा कधी एकदा येते आणि संपूच नाही. जर 8 दिवस इथून आता पुढे 8 दिवस यात्रा जतच्या लोकांच्यासाठी फार पै पाहुणे प्रत्येक घरात वाढलेले असतात आणि मुद्दामून आम्ही लोक पै पाहुण्यांना बोलवतो, आमची यात्रा बघायला या, आमची यात्रा किती सुस्थितीत आहे.
पै पाहुणे पण थांबले असतात मुक्कामी.
काय मोठे रस्ते, 60-60 फुटाचे रस्ते, रस्त्यावर दोन्ही टाईम धुरळा उठू नये म्हणून पाणी मारलेलं असते. आणि आरोग्याच्या दृष्टीनं सगळे सिव्हिल हॉस्पिटलचे सगळे मदत इथं हॉस्पिटल, दवाखाने, डॉक्टर्स सगळे आम्ही तयार ठेवले असतात. कुणालाही काय झालं की ताबडतोब तिथल्या तिथं जागेवर उपचार होतो. आणि अशा प्रकारे ही यात्रा सर्व मोठ्या आज शेवटचं आहे. आणि अशाच प्रकारे ही यात्रा 2027मध्ये आता होणार आहे. 26ला यात्रा काय नसती, पण 27ला मात्र येणार आहे. आणि ह्या आमच्या ट्रस्टच्या वतीने मी सर्व महाराष्ट्रातल्या लोकांना मी निमंत्रित करतो की 27च्या यात्रेला पण आपण जरूर यावं आणि आमच्या देवीचं दर्शन घेऊन आपले आशीर्वाद घ्यावेत एवढी विनंती करतो. जय हिंद.
ओके, धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.